अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
अंबप तालुका हातकणंगले येथे मेंढ्यांना झालेल्या विषबाधेमुळे तब्बल वीस मेंढ्यांचा मृत्यू झाला असून यामध्ये मेंढपाळाचे चार लाखाचे नुकसान झाले आहे. या घटनेने अंबप परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सतीश सर्जेराव हिरवे अंबप यांच्या मेंढ्या गेल्या दोन दिवसांपासून अंबप गावच्या पश्चिमेकडील इंडस्ट्रीयल पार्क परिसरामध्ये चरत होत्या. बुधवारी दिवसभर चरल्यानंतर मेंढ्या सायंकाळी शेतकरी अशोक नाना माने यांच्या शेतामध्ये बसवण्यात आल्या. मात्र गुरुवारी सकाळी मेंढ्यांचे पोट फुगू लागल्याने सतीश हिरवे यांनी स्थानिक डॉक्टरांना उपचारासाठी बोलावले. उपचार सुरू असतानाच पाच मेंढ्यांचा मृत्यू झाला. सकाळी अकरा वाजेपर्यंत परिस्थिती गंभीर झाल्याने पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना कळवण्यात आले, परंतु तोपर्यंत अनेक मेंढ्या मृत अवस्थेमध्ये पडल्या होत्या. तात्काळ दाखल झालेल्या अधिकाऱ्यांनी वेळीच उपचार करून सुमारे चाळीस मेंढ्यांना वाचवले. घटनास्थळी सरपंच दीप्ती माने, उपसरपंच आसिफ मुल्ला, पोलीस पाटील पंढरीनाथ गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य सारिका हिरवे, अजित माने, तलाठी उमेश माळी यांनी भेट देऊन माहिती घेतली व मेंढपाळ सतीश हिरवे यांची विचारपूस केली. सायंकाळी पशुधन विकास अधिकारी doctor Pravin Naik, doctor Yashodeep Kamble, doctor Aarti Dandge, doctor Rajnikant Awtade, doctor Swaroop Chalke, doctor Aryaratna Kamble यांनी मृत मेंढ्यांचे पोस्टमार्टम करून नमुने तपासणीसाठी पाठवले. घटनास्थळी शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. सकाळी मेंढ्यांचा मृत्यू होऊ लागल्यानंतर काही जणांनी मृत मेंढ्या मटण विक्रीसाठी विकल्याची धक्कादायक माहिती समोर आली. या प्रकाराची माहिती मिळताच वडगाव पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधितांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल केले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी दिली.
मी सतीश सर्जेराव हिरवे, राहणार अंबप. काल मी याच परिसरात बकरी हिंडवून संध्याकाळी वस्तीला आल्यानंतर सकाळी आठ नंतर बकऱ्यांनी पोट फुगीसारखं असं म्हणजे दिसायला लागलं आणि खाजगी डॉक्टरांना, अवतार डॉक्टरांना बोलवून ट्रीटमेंट केली, पण त्याचा काही रिझल्ट आला नसल्यामुळं सरकारी पशुवैद्यकीय डॉक्टरांना संपर्क करून त्यांचा उपचार सुरू केला, पण त्याही उपचाराचा काहीही म्हणजे इफेक्ट होईल नाही. वीस बक मेंढ्या त्यातूनही दाखवा.
आज अंबपमध्ये आयकॉन इंडस्ट्रीच्या परिसरामध्ये सतीश हिरवे यांच्या मेंढ्यांचं वीस मेंढ्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांच्या टोटल साठ मेंढ्या होत्या, त्याच्यातल्या वीस मेंढ्यांचा मृत्यू झाला आहे. आता प्रथम क्षणी बघताना तरी त्यांना विषबाधा झाली असेल असं अंदाज आहे. तर त्या पद्धतीने वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे आणि त्यांनी पोस्टमार्टमसाठी त्यांच्या टेस्टिंगसाठी वगैरे नमुने घेतलेले आहेत, त्याचा रिपोर्ट येईलच. तत् तत्पूर्वी आता तोपर्यंत सर्वच मेंढ्यांना प्राथमिक उपचार चालू केलेले आहेत. सकाळपासून त्यांना इंजेक्शन वगैरे औषध उपचार झालेले आहेत आणि दुसऱ्या मेंढ्या आत्ता तरी सध्या सुस्थितीत आहेत आणि त्याच्यातल्या वीस मेंढ्यांचा मृत्यू झालेला आहे. त्या पद्धतीनं आता मग रिपोर्ट आल्यानंतर बघू आणि ह्याच्या त्याची नोंद पण झालेली आहे त्या पंचनामा वगैरे करून. तर त्यांना परिस्थिती अत्यंत त्यांची गरीब आहे, तर त्याच्यातनं त्या पंचनामा वगैरे रिपोर्ट आल्यानंतर त्याची माहिती घेऊन त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशा पद्धतीने आपण तर प्रयत्न करूया.
आज अंबप येथे येथील पशुपालक श्री सतीश सर्जेराव हिरवे यांचा आज सकाळी आमच्या पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दांडगे मॅडम यांना फोन आला आणि अचानक मेंढ्यामध्ये मृत्यूचं प्रमा मृत्यू व्हायला लागले अशा पद्धतीची त्यांची तक्रार होती. त्यामुळे मॅडमनी तात्काळ येऊन या ठिकाणी पाहिले असता त्यांना थोडंसं पॉयझन सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे असं लक्षात आल्यानंतर त्यांनी पशुवैद्यकीय दवाखाना हेरले आणि पशुवैद्यकीय दवाखाना टोप येथील अधिकारी कर्मचारी यांना पाचन पाचारण केले आणि सकाळपासून आज आमचं प्राथमिक प्राथमिक जे उपचार चालू आहेत ते सर्व उपचार सकाळपासून चालू आहेत. टोटल त्यांचा साळप होता, त्यापैकी आज अखेर आत्तापर्यंत वीस मेंढ्या दगावलेल्या आहेत. मेंढ्यांची प्राथमिक तपासणी करून त्याचे पोस्टमार्टम करण्यात आले. पोलीस विभागाला सुद्धा याची कल्पना देण्यात आलेली असून आता पोस्टमार्टम करून त्याचे पुढच्या तपासणीकरता जे जे आवश्यक नमुने आहेत ते सर्व नमुने ताब्यात घेऊन ते आम्ही पुढील कारवाईसाठी सादर करत आहोत.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.